नमस्कार मंडळी, रात्रीचे खेळ चाले या मालिकेतून शेवंता हे पात्र साकारून अभिनेत्री अपूर्वा नेमलेकर ही घराघरात लोकप्रिय झाली. यानंतर अपूर्वा ही बऱ्याचशा मालिका आणि चित्रपटामध्ये देखील झळकली होती. काही दिवसापूर्वीच निरोप घेतलेल्या स्टार प्रवाहाच्या प्रेमाची गोष्ट या मालिकेतनं तिने प्रमुख खलनायकी भूमिका साकारली होती. या मालिकेतील तिच्या सावने या खलनायकी पात्राला देखील प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं. अशातच आता अभिनेत्रीने एक आनंदाची बातमी शेअर केली आहे. अभिनेत्री अपूर्वा नेमलेकरने व्हॅलेंटाईन डेचा मुहूर्त साधत तनुज गोवळकर याच्यासोबत लग्नगाठ बांधली आहे. या संदर्भातील काही फोटोज तिने सोशल मीडियावर शेअर केले आहेत. अभिनेत्री लग्नबंधनात अडकल्यानंतर तिच्यावर सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. दरम्यान रात्रीचे खेळ चाले या मालिकेनंतर अभिनेत्रीने रोहन देशपांडे या राजकीय व्यक्तीशी लग्नगाठ बांधली होती, परंतु त्यांचं लग्न फार काळ टिकलं नाही. त्यानंतर तब्बल सोळा वर्षानंतर अभिनेत्रीने पुन्हा एकदा लग्नगाठ बांधली आहे. अपूर्वा नेमलेकर यांना पुढील आयुष्यासाठी आपल्या चॅनलकडनं मनपूर्वक शुभेच्छा. तर अपूर्वा आणि अनुजची जोडी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल जर सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करा.